Shivani चौक येथे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिव जगदंबा क्रीडा मंडळाच्या वतीने भव्य kabaddi सामन्यांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्राला चालना देणे आणि स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन देणे हा होता. कार्यक्रमाचे उद्घाटक पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ता ब्रिजभूषण पाझारे यांच्या हस्ते झाले. लायन्स फोर्स बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष रमेश दुर्गा दुर्योधन आर डी बाबा, सरपंच रवींद्र पानपट्टे, स्नेहल ठाकरे, शंकर लोन गाडगे, गणेश भोयर, बाळू भोंगळे, कृषी पाटील, वामन क्षीरसागर, राजू मडावी, बाबुराव बुरान, बनसोड साहेब, विनायक मडावी, विलास पानपट्टे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान खेळाडूंना मार्गदर्शन करण्यात आले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. सामन्यांमध्ये स्थानिक आणि बाहेरील खेळाडूंनी आपल्या कौशल्यपूर्ण खेळाने प्रेक्षकांना प्रभावित केले. कार्यक्रमाचा समारोप विजेत्या खेळाडूंना पुरस्कार प्रदान करून करण्यात आला. शिव जगदंबा क्रीडा मंडळाच्या या उपक्रमामुळे ग्रामीण क्रीडा क्षेत्राला नवी दिशा व प्रेरणा मिळाली आहे.